दसरा दिवाळी आली की बायकांची लगबग चालू होते घर स्वच्छ करण्याची. झाडून काढायचं म्हटल्यावर अंगावर काटाच येतो. तसंही ही माझी कामवाली मावशी आहे, ती माझं घर साफ करून देते. बाहेर त्या खंडूनही घर घेतात स्वच्छ करायला. माझ्या कामवाली मावशी मला नेहमी म्हणत असते, तुमचं घर स्वच्छ असतं त्यामुळं साफ करायला फारसा वेळ लागत नाही. सकाळी 9:30ला आली ना तर 4 वाजेपर्यंत सगळ्या रूम स्वच्छ करून रिकामी होते. यासाठी मी यांना माझ्या घरीच जेवायला बोलवते. किचन आणि बेडरूम्स सगळ्या झाडून झालेल्या आहेत. ही लास्टची हॉल झाडत आहेत. यांच्यासाठी मी जेवणाचा बेत केलेला आहे. दाल तडका, मसूर, आंबील, चपाती, भात, शेंगदाण्याची चटणी. एवढं दिवसभर जीव तोडून काम करत असतात, स्वच्छता करत असतात, त्यामुळे मलाही असं वाटते की आज एक दिवस का होईना त्यांनी निवांत बसून जेवावं माझ्या घरी. म्हणून मी हा जेवणाचा बेत प्रत्येक 6 महिन्यांनी घालत असते.